शेवटी कुटेमाटे परिवाराच्या दुःखाच्या चौकशीच्या देण्यात आले आदेश. डॉक्टर रवींद्र साबळे यांच्या हॉस्पिटलमध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्याची टीम अमरावती वैद्यकीय चिकित्सालय धडकली चौकशीसाठी. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये संपूर्ण सर्टिफिकेटचे तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये कर्मचारी लागले. सर्टिफिकेट धुळातून काढले साफसफाईला. सध्याच्या परिस्थितीला संपूर्ण दर्यापूर तालुक्यातील काडाशी या गावामध्ये वर्षा दीपक कुटेमाटे यांचा दुःखद निधन झाले. या बातमीला प्रसारित करून आज दर्यापूर येथे अमरावती जिल्ह्यात वैद्यकीय चिकित्सालय अमरावती संपूर्ण टीम डॉक्टर नवजीवन हॉस्पिटल येथे धडकली. संपूर्ण चौकशी करून व तसेच पीडित कुटुंबातील त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली असता त्यांनी डॉक्टर साबळे यांच्यावर कारवाई व्हावी अशी हात जोडून विनंती केली. माझ्या कुटुंबावर अशी परिस्थिती निर्माण झाली अशी दुसऱ्यांवर होऊ नये यासाठी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. यावेळेस ते बोलत होते. या प्रसंगी आमचे रिपोर्टर नासिर शहा यांनी कुटेमाटे परिवाराशी संवाद साधला. त्यांनी यावेळेस बोलताना सांगितले, आम्हाला न्याय हवा, न्याय हवा. येणारा काळ बघून दोषीवर कारवाई होईल. कधी संपूर्ण दर्यापुरातील जनता बघत आहे. कुटेमाटे या परिवाराला कधी न्याय मिळेल? विशेष प्रतिनिधी नासिर शहा, अमरावती.
मी डॉक्टर संदीप हेडव, RMO outreach, जिल्हा रुग्णालय अमरावती. दिलेली आहे. अगोदर आम्ही जे नातेवाईक आहेत, मृतक मातेचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याशी त्यांची भेट घेतली, त्यांचं म्हणणं पूर्णपणे ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांच्याकडून आम्ही लिहूनसुद्धा घेतलेलं आहे. ते सर्व झाल्यानंतर आम्ही या नवजीवन हॉस्पिटलला भेट दिली. संबंधित जे आहेत डॉक्टर, कर्तव्यावर हजर सगळे अधिकारी कर्मचारी जे कोणी असतील इथे, त्या सर्वांचं आम्ही इथे बयान घेतलेलं आहे आणि लिहूनसुद्धा घेतलं आहे. तसंच रुग्णालयाची तपासणीसुद्धा केलेली आहे. तर या सगळ्याच्या अनुषंगाने आणि उपलब्ध जे आम्हाला कागदपत्र झालेत त्या सर्वांच्या अनुषंगाने आम्ही ही चौकशी आज करत आहोत आणि याचा अहवाल जो आहे आम्ही लवकरात लवकर जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांना सुपूर्द करू.
सर, असं काय आढळल्यासारखं वाटतं का याच्यामध्ये, असं काही घटना घडली?
आणि हा अहवाल आता एकत्रित करून आम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांना देऊ, लवकरात लवकर देऊ.
परंतु समोरील ज्यांचे जे मृतदेह झालेला आहे त्यांचं असं म्हणणं आहे का सदरील डॉक्टर साबळे आहे आणि डॉक्टर माधुरी मॅडम ह्या सुद्धा दोषी आहेत म्हणून, असं काही निदर्शनात येते का त्याच्यामध्ये?
त्या सर्व प्रकरणाची आम्ही आता एकंदरीत चौकशी करून त्याचा अहवाल सादर करू.